राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 मे 2025 शनिवार. आज सकाळच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. आज सकाळी कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हे पावसाचे वातावरण व्यापणार आहे. या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस वादळी वाऱ्यासह होऊ शकतो, असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आजच्या दरम्यान दुपारनंतर रात्री महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लगेच आज येत्या काही तासांमध्ये मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवी नगरच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज दुपारनंतर आणि रात्री बहुतांश भागांमध्ये मोठा जोरदार मुसळधार पाऊस वादळी वाऱ्यासह झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे, त्यामुळे हे लक्षात घ्यावे. तसेच मित्रांनो, पुढील 48 तास हे राज्यासाठी मोठे पावसाचे असणार आहेत. हा मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे यामध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील जास्त राहू शकतं, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच मित्रांनो, कोकणपट्ट्यात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज दुपारपर्यंत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र रात्री दरम्यान कोकणातील पावसाचा जोर वाढू शकतो, मोठा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर उद्या परवा 25, 26, 27, 28 आणि 29 मे रोजी देखील महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. मात्र हा पाऊस भाग बदलत होणार आहे. काही भागात हा पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा असेल तर काही भागात मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राचा अंदाज पाहायचा झाला तर उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या परिसरामध्ये आज ढगाळ वातावरण दुपारपर्यंत राहील. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असेल. रात्री दरम्यान या भागात देखील हलका पाऊस भाग बदलत होऊ शकतो, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आपल्याला मोठा पाऊस सावंतवाडी, निपाणी, त्यासोबतच इकडे गारगोटी, फोंडा, मालवण या परिसरात देखील पाहायला मिळू शकतो. चिकोडी, राजापूर, कुर्डुवाडी, कुडाची, अथनी, सांगली, कोडोली, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, कराड, मायणी, पाटण, माखजन, चिपळूण तसेच वडूज, मायणी, सातारा, खेड, दापोली, प्रतापगड, वाई, लोणंद, फलटण, अकलूज, इंदापूर, बारामती, सासवड, लवासा, रोहा, गोरेगाव, राहू, श्रीगोंदा, चाकण, कामशेत, खोपोली, पेन, नेरळ, नवी मुंबई, मंचर, अलकुटी, शिरूर, राळेगण, कडा, जुन्नर, घरगाव तसेच राहुरी, घोडेगाव, जुन्नर, उल्हासनगर, ठाणे, नेरळ, शहापूर, वाडा, राजूर, संगमनेर, श्रीपूर या परिसरात देखील पावसाची शक्यता असेल. तसेच इकडे पाहिले असता श्रीरामपूर, गंगापूर, वैजापूर, कोपरगाव, येवला, निफाड, सिन्नर, तलवड, मनमाड, कन्नड या भागात देखील हलका ते मध्यम पाऊस आहे. अंबड, परतूर, लोणार, रिसोड तसेच अंबड यासोबतच पाथरी, गेवराई, माजलगाव, सेलू, जिंतूर, परभणी, माजलगाव, गेवराई, बीड, गंगाखेड, पूर्णा, बसमत, त्यासोबतच भोकर, नांदेड, उमरखेड, हदगावच्या परिसरात, किनवटच्या भागात देखील भैसा, पेठ, उमरी, धर्माबाद, कंधार, मुखेड, अहमदाबाद, देगलूर, उदगीर, शिरूर, अनंतपाल, निलंगा, औसा, भालकी, उमरगा, बिदरच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच अकोट, अचलपूर, अरवी, कारंजा, वर्धा, कोडोली, वरुड, मुलताई, बेतूल, शहापूर, धामू, पंचमढी, सिवनी, घोटी, त्यासोबतच नागपूर, भंडारा, उमरेड, देसाईगंज, गोंदिया, डोंगरग्रह, वरसोई तसेच सिवनी, केवलारी, घनसोर, मंडाला, दुर्ग या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आजच्या दरम्यान असणार आहे. तसेच मित्रांनो, 25 मे रोजी पाहिले असता राज्यातील हवामानात मोठा बदल होणार आहे. या दरम्यान कोकणपट्टा, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकता 25 तारखेनंतर पाहिले असता 26 तारखेला राज्यात भयंकर ढगफुटी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. काही भागांमध्ये अक्षरशः गारपीट देखील होऊ शकते. या दरम्यान संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा ढगफुटी सदृश पाऊस होऊ शकतो. मात्र विदर्भातील काही भागात पाहिले असता ढगाळ वातावरण राहील, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. 27 तारखेला देखील आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यातील वातावरणात मोठा बदल होईल. विदर्भात हलका ते मध्यम पाऊस अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या भागात पाहायला मिळेल. मात्र उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात मोठा मुसळधार पाऊस होईल. कोकणपट्ट्यात ढगफुटी सदृश पाऊस असेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात मोठा पाऊस 27 मे रोजी होणार आहे. आणि मध्य महाराष्ट्रातील पुण्याच्या भागात मोठी अतिवृष्टी असेल. सांगली, सातारा, कोल्हापूरच्या भागात देखील जोरदार पाऊस असेल. तर इकडे पाहिले असता अहमदपूरच्या परिसरात मात्र हलका ते मध्यम पाऊस असेल. मराठवाड्यात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस 27 मे रोजी होऊ शकतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात 27 मे रोजी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मित्रांनो, त्यासोबतच इकडे 28 मेचा अंदाज पाहिला असता सर्वात मोठी पावसाची तारीख ही 28 मे ठरणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात, सर्वत्र महाराष्ट्रात भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी आपल्याला या तारखेला पाहायला मिळेल. संपूर्ण मराठवाडा, कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ देखील या परिसरात संपूर्ण पाऊस आपल्याला संपूर्ण 36 जिल्ह्यात या तारखेला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी, पूर्वनियोजन करून ठेवावे. एकंदरीतच राज्यात पुढील 4 ते 5 दिवस हे मोठे पावसाचे असणार आहेत. तसेच मित्रांनो, आज रात्रीपर्यंत ओतूर, जुन्नर, ओझर, नारायणगाव, घोडेगाव, भीमाशंकर तसेच राजगुरुनगर, कार्ला, वडगाव, पाबळ, शिरूर, रांजणगाव, चाकण, शिक्रापूर, चिंचवड, कळवण, मुळशी, बेडसा, कार्ला, वडगाव, त्यासोबतच नीलकंठेश्वर, वेले, सिंहगड, बानेश्वर, भाटघर, भोर, विचित्रगड, शिरवळ, नरसापूर, नीरा, करंजे, जेजुरी, उंडावडी, सुपे, जेजुरी, सासवड, येवट, मल्हारगड या परिसरात मोठा पाऊस होणार आहे. दौंड, पारगाव, थेऊर, उरळी कांचन, शिक्रापूर, चाकण, रांजणगाव, शिरूरच्या भागात देखील आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत वातावरण बिघडलेले पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार पाऊस या भागांमध्ये होईल. त्यासोबतच या ठिकाणी पाहिले असता ब्राह्मणवाडा, डोळासणे, साकूर, बोटे तसेच टाकळी, ढोकेश्वर, राहुरी, साकूर, लोणी, श्रीरामपूर, राहता, शिर्डी, कोपरगाव, नेवासा, शनिशिंगणापूर, राहुरी, वांबोरी, घोडेगाव, मिरी, कुकाणा, शेवगाव, मिरी, कुकाणा, शेवगाव, तिसगाव, पाथर्डी, कोरडगाव, बोधेगाव, चिंचोडी, पारनेर, निघोज, कोळगाव, मांडवगण, श्रीगोंदा, जळगाव, काष्टी, रेहेकुरी, कर्जत, राशीन, सिद्धटेक या भागात देखील आणि जामखेड, खर्डा, जवळेच्या परिसरात देखील आज येत्या काही तासांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कोणत्या भागातून आपण हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.